DC9 Marathi न्यूजच्या बातमीनंतर शहर पोलीस स्टेशन ॲक्शन मोडवर. कुंदन कुमार वाघमारे यांनी चार्ज घेतल्यापासून अवैध धंद्यांना आळा बसलेला पाहायला मिळतोय. काही दिवसापूर्वी DC9 Marathi न्यूजने अवैध धंद्यावर बातमी प्रकाशित केली होती आणि त्यानंतर कुंदन कुमार वाघमारे यांनी पोलीस स्टेशन वसमतचा चार्ज घेतलेला होता. सदर बातमीची दखल घेत वसमत शहर पोलिसांनी अवैध धंद्याविरुद्ध मोहीमच उघडली व बेधडक कारवाया करत वसमत शहरामध्ये दारूबंदीचे 51 तर जुगाराचे 36 गुन्हे दाखल करून अवैध धंदावाल्यांना सळो की पळो करून सोडले. तसेच माननीय पोलीस अधीक्षक साहेब हे दर महिन्याला जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे मूल्यांकन करत असतात. त्यामध्ये मे 2024 मध्ये वसमत शहर पोलिसांना प्रथम क्रमांक मिळवला. त्याबद्दल वसमत शहरचे ठाणेदार कुंदन कुमार वाघमारे यांना माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी प्रशासकीय पत्र देखील दिले आहे. माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील मॅडम, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री मारुती थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली वसमत शहरचे पोलीस निरीक्षक श्री कुंदन कुमार वाघमारे यांनी त्यांच्या अधिपत्याखालील पोलीस अधिकाऱ्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक मांजरमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक भिंगारे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश भोसले, महिपाळे केंद्रे व पोलीस स्टेशनचे अंमलदार अशांनी वसमत शहरात लपून छपून चालणाऱ्या अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याकरिता वेळोवेळी छापे मारून बेधडक कारवाया करत दारूबंदीचे एकूण 51 गुन्हे, लाखोचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच मटका व जुगाराचे एकूण 36 गुन्हे दाखल करून 50 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच भारतीय हत्यार कायद्याचे 3 गुन्हे व सूर्यास्त ते सूर्योदय दरम्यान संशयितरित्या फिरणाऱ्या विरुद्ध 8 गुन्हे दाखल करण्यात आलेले असून 2 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून 83,000 रुपयांचा मुद्देमाल व मोटरसायकल व हळदीचे मुद्देमालासह 2,35,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे यांनी आल्यापासून कारवाईला वेग आल्याने वसमत शहराची कामगिरी ॲक्शन मोडवर आल्याने वसमत येथे नागरिकांकडून समाधान व्यक्त होत असून शहर पोलिसांचे कौतुक होताना पाहायला मिळते.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.